सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं बुधवारी 6 मार्च रोजी नवीन मिळालेल्या तुतारी वाजवणारा माणूस या निवडणूक चिन्हाची नागरिकांना माहिती व्हावी यासाठी शहराच्या विविध भागातून पदयात्रा काढण्यात येणार आहे.
सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं बुधवार दिनांक 6 मार्च रोजी नवीन मिळालेल्या तुतारी वाजवणारा माणूस या निवडणूक चिन्हाची नागरिकांना माहिती व्हावी यासाठी शहराच्या विविध भागातून पदयात्रा काढण्यात येणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल आणि प्रदेश प्रवक्ते UN Beria यांनी पत्रकार परिषदेत दिली. शरद पवारांनी आजपर्यंत गोरगरीब नागरिक, कष्टकरी, युवक, महिला आणि शेतकऱ्यांसाठी सातत्यानं कार्य करून न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. पुढील काळातही त्यांचं कार्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी स्थानिक राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल आणि UN Beria यांनी पत्रकार परिषदेत दिली.
पदयात्रा जी आम्ही करणार आहोत ते कोणत्या चौकातून निघणार आहे. 4x4चा एक मोठा पोस्टर आम्ही तयार केला आहे. तुतारी वाजवणारा जो फोटो जो आपला यायचा आहे तो आम्ही त्याचा 4x4चा मोठा ॲक्रेलिक पेंट केला आहे आणि तो एका मोठ्या जीपमध्ये असणार आहे. त्या पुढे एक लेझिम पथक असणार आहे आणि एक झांज पथक असणार आहे आणि तुतारी वाजवणारे कमीत कमी 11 लोक जवळपास आम्ही फायनल केलेत. ते तुतारी वाजवणारे 11 लोक असतील आणि त्यानंतर आमचे पदाधिकारी आणि आम्ही सगळे आणि प्रत्येक आमच्या सेलचे अध्यक्ष, महिला अध्यक्ष असतील, युवती असेल, चव्हाण ताडे किंवा अक्षय असेल किंवा आमचे सगळे पदाधिकारी, आम्ही जवळजवळ अल्पसंख्याक कुठले जे सगळे मिळून जवळपास 500 ते 1000 कार्यकर्ते आम्ही रोडवर असणार आहोत. आणि त्याचे आम्ही बॅचेस केलेले आहेत. ते बॅचेस लावून असं आणि आमचा मेन उद्देश तो आहे की आपली आपलं जे चिन्ह आहे आमच्या पार्टीचं ते जनतेपर्यंत पोहोचावं, हा त्यातला मेन उद्देश असणार आहे.
सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीनं निवडणूक आयोगाने जे नवीन चिन्ह दिलेलं आहे, तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हाचा प्रसार व्हावा, सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व लोकांना त्याची माहिती व्हावी, ते चिन्हाबाबत माहिती देण्यासाठी आणि ते चिन्ह रुजवण्यासाठी लोकांमध्ये दिनांक 6 मार्च 2024 बुधवारी 4 वाजता
कोणतम चौक.
कोंतम चौकातून छत्रपती शिवाजी पुतळ्यापर्यंत एक भव्य पदयात्रा काढण्यात येणार आहे. या भव्य पदयात्रेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, फ्रंटलचे अध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी, सर्व सेलचे अध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते या पदयात्रेमध्ये सहभागी होणार आहेत.
या पत्रकार परिषदेला माजी महापौर महेश कोठे, कार्याध्यक्ष तौफिक शेख, प्रमोद गायकवाड, भारत जाधव, शंकर पाटील, सुनीता रोटे, अक्षय वाकसे, चंद्रकांत पवार, शंकर पाटील आदी उपस्थित होते.